जी एकविरा ट्रस्टची आमची बैठक झाली, अध्यक्ष महोदय होते, उपाध्यक्ष, सचिव सगळे होते आणि या बैठकीत आम्ही एक दोन निर्णय घेतले. प्रमुख निर्णय की जेही ड्रेस कोड असतो, अनेक भाविकांची मागणी होती की ड्रेस कोड लागू झाला पाहिजे. ड्रेस कोडची जी सक्ती आहे, सक्ती म्हणण्यापेक्षा ड्रेस कोड आम्ही लागू केला आणि त्याच्यात काही नियम आहेत की जेणेकरून भारतीय जो गणवेश असेल महिलांसाठी पण पुरुषांसाठी पण तोच परिधान करावा, जेणेकरून अंग भरून कपडे असायला हवे, कुठल्याही प्रकारचं प्रदर्शन नको आणि म्हणूनच आम्ही तो ड्रेस कोड लागू केला. आणि दुसरं, जेही आमचे तिथले कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांविषयी काही तक्रारी आल्या होत्या, तर त्याही तक्रारींचं निवारण करण्यासाठी आणि काही नियम त्यांना देखील लावून दिलेले आहेत. अशा प्रकारचे दोन निर्णय आमच्या ट्रस्टच्या वतीनं शुक्रवारी झालेले आहेत. 7 जुलैपासून म्हणजे एक भाविक भक्तांपर्यंत तो मेसेज जावा त्याच्यासाठी आम्ही 10 दिवसाचा अवधी ठेवलेला आहे आणि मग 10 दिवसानंतर तो म्हणजे 7 जुलैपासून तो ड्रेस कोड लागू होईल.